प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विधान परिषद निवडणुकीत ajit pawar गटाचे आमदार फुटू शकतात या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलै या दिवशी मतदान होणार आहे. 11 जागांसाठी 12 उमेदवार निवडणूक मैदानामध्ये आहेत. यामध्ये प्रामुख्याने महायुतीचे अनुक्रमे भारतीय जनता पक्षाचे 5, शिंदे गटाचे 2 आणि ajit pawar गटाचे 2 असे 9 उमेदवार निवडणुकीमध्ये रिंगणात आहेत. तर महाविकास आघाडीने 3 उमेदवारांना निवडणुकीमध्ये उतरवलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने uddhav thackeray यांनी मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेस पक्षाने प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिलेली आहे. तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या उमेदवारीला समर्थन दिलेलं आहे. त्यामुळे अर्थातच 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असल्यामुळं मतदान होणार हे मात्र नक्की. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोडेबाजार होण्याची दाट शक्यता आहे. या निवडणुकीत जर एका आमदाराला म्हणजे विधान परिषदेच्या एका आमदाराला निवडून यायचा असेल तर 23 मतांची आवश्यकता आहे. या निवडणुकीत विधानसभेचे आमदार हे मतदान करणार आहेत, म्हणजेच ते मतदार असणार आहेत. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेत 288 पैकी 274 आमदार आहेत. काँग्रेस पक्षाकडे 37 आमदार आहेत. ठाकरे गटाकडे 15 आमदार आहेत. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 12 आमदार आहेत. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 40 ते 42 आमदार आहेत. eknath shinde यांच्या शिवसेनेकडं त्यांच्या पक्षाचे 38 आणि इतर 6 ते 7 अपक्ष आमदारांचा पाठिंबा हा eknath shinde यांना आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाकडे स्वतःचे 103 आणि अपक्ष असल्या 8 ते 10 आमदारांचा समर्थन हे भारतीय जनता पक्षाला आहे.
या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला त्यांचा 5वा उमेदवार निवडून आणायचा असेल तर अर्थातच 6 ते 7 मते कमी पडत आहेत, त्यामुळं ती मते त्यांना जुळवावी लागतील. ajit pawar यांनी या निवडणुकीत खरं तर 2 उमेदवार उतरवलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने राजेश विटेकर आणि शिवाजी गर्जे या 2 उमेदवारांना ajit pawar यांनी उमेदवारी दिलेली आहे. ajit pawar यांच्या गटातील आमदार हे sharad pawar यांच्या संपर्कात आहेत अशा प्रकारची विधाने वारंवार गेल्या 3 महिन्यापासून सातत्याने मीडियामध्ये चर्चेला येत आहेत किंवा तशा प्रकारची विधाने ही ajit pawar गटा sharad pawar गटाचे नेते रोहित पवार यांच्याकडून केली जात आहेत. त्याचबरोबर sharad pawar असतील किंवा जयंत पाटील असतील यांनी वेळोवेळी त्यांना जो प्रश्न विचारण्यात आला की ajit pawar गटाचे आमदार हे तुमच्या संपर्कात आहेत का, त्यावेळी जयंत पाटील यांनी सांगितलं की वेळ आल्यानंतर या गोष्टीचा खुलासा करू. परंतु काल sharad pawar यांनी एक महत्त्वाचं उत्तर या संदर्भामध्ये दिलेलं आहे. म्हणजेच ajit pawar गटाचे आमदार sharad pawar यांच्या संपर्कात आहेत का किंवा sharad pawar यांच्या राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत का या संदर्भात उत्तर देताना sharad pawar यांनी आपल्या संपर्कात कोणीही नसल्याचं सांगितलं. परंतु या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी लोक संपर्क करत आहेत. म्हणजे एक प्रकारे ajit pawar यांच्या गटाचे 15 ते 20 आमदार हे sharad pawar यांच्या संपर्कात असल्याच्या बातमीला एक प्रकारे दुजोरा देण्याचं काम हे sharad pawar यांनी केलेलं आहे. अर्थातच sharad pawar यांच्या या वक्तव्यामुळं महायुती ही खरं तर अलर्ट झालेली आहे. महायुतीला आपले 9 उमेदवार कोणत्याही पद्धतीत परिस्थितीत निवडून आणायचे आहेत. महायुतीचे 9ही उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी ही devendra fadnavis यांच्यावरती महायुतीने सोपवलेली आहे. महायुतीमध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे 2 उमेदवार उभे केलेले आहेत यामध्ये प्रामुख्याने राजेश विटेकर आणि शिवाजी गर्जे. यामध्ये राजेश विटेकर हे पहिल्या पसंतीचे उमेदवार आहेत आणि दुसरी उमेदवारी ajit pawar गटाने ही शिवाजी गर्जे यांना दिलेली आहे. शिवाजी गर्जे हे sharad pawar यांचे विश्वासू म्हणून ओळखले जात होते. त्याचबरोबर ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला किंवा त्याचं विभाजन झालं त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी काही महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती ajit pawar यांना शिवाजी गर्जे यांनी पुरवली, अशा पद्धतीची चर्चा ही मीडियामध्ये होताना दिसत आहे. त्यामुळं शिवाजी गर्जे यांच्याविषयी sharad pawar यांच्या मनामध्ये एक राग असल्याचं दिसत आहे. त्यामुळं शिवाजी गर्जे हे या निवडणुकीत खरं तर डेंजर झोनमध्ये असल्याची चर्चा सातत्याने होताना दिसते. sharad pawar यांनी ज्या उमेदवाराला समर्थन दिलेलं आहे ते शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील, ते आतापर्यंत लगातार 4 वेळा विधान परिषदेवरती निवडून आलेले आहेत. विधानसभेमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे 1 किंवा 2 आमदार किंवा 3 ते 4 आमदार जास्तीत जास्त निवडून येतात. म्हणजेच विधानसभेमध्ये पुरेसं संख्याबळ नसून सुद्धा देखील जयंत पाटील हे सातत्याने आपल्या व्यक्तिगत करिश्म्यावरती, आपल्या वैयक्तिक राजकीय संबंधावरती हे सातत्याने गेले 4 टर्म विधान परिषदेमध्ये निवडून येत आहेत. आणि जयंत पाटील यांना यावेळच्या निवडणुकीत sharad pawar यांनी मदत करण्याचं ठरवलेलं आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 12 आमदार, जयंत पाटील यांच्या शेतकरी कामगार पक्षाचा 1 आमदार, बहुजन विकास आघाडी चे 3 आमदार, MIM चे 2 आमदार, त्याचबरोबर समाजवादी पक्षाचे 2 आमदार, अशा आमदारांचं समर्थन या विधान परिषद निवडणुकीत जयंत पाटील यांना मिळू शकतं. त्याचबरोबर sharad pawar हे या निवडणुकीत ajit pawar यांच्या गटाचे काही आमदार फोडू सुद्धा शकतात. म्हणजे या विधान परिषद निवडणुकीत मतदान हे गुप्त पद्धतीने होणार आहे आणि या निवडणुकीत कोणत्याही राजकीय पक्षाचा व्हीप हा लागू होणार नाही. त्यामुळे अर्थातच निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळं गुप्त मतदान असल्यामुळं कोणता आमदार कोणाला मतदान देतोय हे कळणार नाही. त्यामुळं या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात घोडेबाजार होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपल्या वैयक्तिक राजकीय संपर्काचा जयंत पाटील असतील, त्याचबरोबर म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील, त्याचबरोबर sharad pawar हे राजकारणामध्ये चाणक्य मानले जातात आणि विधान परिषदेची निवडणूक कशा पद्धतीनं जिंकली पाहिजे याचे डावपेच आखण्यात sharad pawar हे माहीर आहेत. 1995 पर्यंत sharad pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय होते. 1995 नंतर sharad pawar हे केंद्राच्या राजकारणात सक्रिय झाले. परंतु तरीसुद्धा 1998च्या आसपास जी विधान परिषदेची निवडणूक झाली त्या निवडणुकीत sharad pawar यांनी आपला उमेदवार निवडून आणला होता अटीतटीच्या लढतीत, आणि त्या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचा पराभव झाला होता. अगदी तो पराभव केवळ अर्ध्या मतांनी झाला होता. म्हणजेच sharad pawar यांना विधान परिषद निवडणुकीत आपला उमेदवार कसा निवडून आणायचा याचं गणित चांगल्या पद्धतीने जमतं. त्यामुळं या विधान परिषद निवडणुकीमध्ये sharad pawar हे आपली राजकीय चुणूक दाखवू शकतात. sharad pawar हे जयंत पाटील यांना निवडून आणण्याविषयी त्यांच्या मनामध्ये म्हणजे sharad pawar यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास वाटत आहे. ajit pawar यांचे उमेदवारच डेंजर झोनमध्ये आहेत किंवा भारतीय जनता पक्षाचा पाचवा उमेदवार डेंजर झोनमध्ये आहे, अशा पद्धतीची चर्चा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामध्ये होताना दिसते. त्यामुळेच ajit pawar यांनी आपले आमदार हॉटेलला म्हणजेच एका हॉटेलला हलवण्याचं ठरवलेले आहे किंवा म्हणजेच 2022च्या निवडणुकीत म्हणजे विधान परिषद निवडणुकीत ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी किंवा महायुतीचे आमदार हॉटेलमध्ये पाहायला मिळाले किंवा जे हॉटेलमध्ये राहिले होते तशाच पद्धतीने या निवडणुकीत प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या आमदारांच्या विषयी एक काळजी म्हणून त्यांना त्या आमदारांना हॉटेलमध्ये हलवण्याचं काम करत आहे आणि यामध्ये ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आघाडीवरती आहे. काँग्रेस पक्ष असो अथवा sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या दोन्ही पक्षांचे प्रमुख आपल्या आमदारांविषयी त्यांना पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळं त्या पक्षाचे आमदार हे कोणत्याही हॉटेलमध्ये जाणार नाहीत. परंतु भारतीय जनता पक्ष असो किंवा ajit pawar गट असो किंवा uddhav thackeray यांचा गट असो, यांचे आमदार हॉटेलमध्ये थांबू शकतात किंवा त्यांना थांबवलं जाईल अशा पद्धतीची चर्चा ही सध्या मीडियामध्ये होताना दिसते. म्हणजे एक प्रकारे विधान परिषद निवडणूक, या विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा एक अप्पर हँड किंवा महाविकास आघाडी या निवडणुकीत मजबूत दिसत आहे आणि विशेष करून या निवडणुकीत ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा हादरा बसू शकतो.
अशी चर्चा जी होते, त्यामुळं अजित पवारांचा एक उमेदवार हा डेंजर झोनमध्ये असल्याचं दिसत आहे किंवा भारतीय जनता पक्षाचा पाचवा उमेदवार सदाभाऊ खोत, ज्यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. सदाभाऊ खोत हे रयत क्रांती संघटनेचे प्रमुख आहेत आणि devendra fadnavis यांचे निकटवर्तीय म्हणून सदाभाऊ खोत यांना ओळखलं जातं. अर्थातच सदाभाऊ खोत की शिवाजी गर्जे कोणाचा पराभव होणार याबाबत वेगवेगळे आकलन जरी समोर येत असले, वेगवेगळे निष्कर्ष जरी समोर मांडले जात असले तरी सुद्धा यामध्ये प्रामुख्याने ajit pawar यांच्या एकंदरीत उमेदवारांविषयी किंवा ते डेंजर झोनमध्ये असल्याची चर्चा ही मात्र सध्या मीडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसते. म्हणजेच एक प्रकारे sharad pawar यांनी या निवडणुकीत डाव टाकल्याचं दिसत आहे. uddhav thackeray यांनी जे उमेदवार मिलिंद नार्वेकर उभे केलेले आहेत ते uddhav thackeray यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. मिलिंद नार्वेकर यांची सर्वपक्षीय ओळख, नेत्यांशी चांगली ओळख आहे, त्यांच्याशी उठबस आहे, त्यामुळं मिलिंद नार्वेकर हे सहजरित्या निवडून येतील अशा पद्धतीची चर्चा सुद्धा सध्या मीडियामध्ये होताना दिसते. म्हणजेच या निवडणुकीत महायुतीकडून devendra fadnavis तर महाविकास आघाडीकडून sharad pawar या दोन नेत्यांमध्ये खरं तर या विधान परिषद निवडणुकीमध्ये ही लढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच महाविकास आघाडीसाठी sharad pawar रणनीती आखणार आहेत तर महायुतीसाठी devendra fadnavis रणनीती आखणार आहेत. भारतीय जनता पक्षाचे चाणक्य म्हणून devendra fadnavis यांना ओळखलं जातं, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील किंवा देशाच्या राजकारणातील चाणक्य म्हणून sharad pawar यांना ओळखलं जातं. त्यामुळं या निवडणुकीत कोण कोणावरती मात करणार हे आपल्याला 2 दिवसामध्येच कळेल. परंतु या निवडणुकीमध्ये मात्र महायुती बॅकफूटवरती दिसत आहे तर महाविकास आघाडी ही फ्रंटफूटवरती दिसत आहे. जर या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला तर लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीला हा जबरदस्त मोठा झटका असू शकतो आणि एकंदरीत महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्यापूर्वी महाविकास आघाडीला एक त्यामुळं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढू शकतो आणि एकंदरीत sharad pawar यांच्याविषयी आकर्षण किंवा त्यांच्या नेतृत्वाविषयीचा विश्वास त्यामुळं आणखीन वाढेल. त्यामुळे अर्थातच या निवडणुकीत सर्वात जास्त जर कस कोणाचा लागला असेल तर तो लागलेला आहे ajit pawar यांचा. त्यामुळं ajit pawar आपल्याबरोबर असणाऱ्या आमदारांना बरोबर ठेवू शकतात का हे या निवडणुकीमध्ये कळेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.